हाय, हॅलो, नमस्कार. मी shweta joshi, Shweta world YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
मी shraddha joshi.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत,
आज आपण पाहणार आहोत मातीमध्ये खत तयार करून ते कुंडीमध्ये झाडं कशी लावायची. मातीमध्ये सगळं आपण भाजी चिरलेला कच काड्या असतील, बा बटाट्याची सालं असतील, फुलांच्या पाकळ्या, देवाचं निर्माल्य असेल, असं सगळं करून आम्ही ती माती तयार केलेली आहे कुंडीत घालण्यासाठी. आज आपण ती कुंडीत घालून आज आपण गुलाबाची रोपं लावणार आहोत त्याच्यामध्ये.
तर आता शॉर्ट अँड स्वीटमध्ये विथ प्रॅक्टिकल आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
आपण कुंडीत झाडं लावण्यासाठी हे हिरव्या पालेभाज्यांची देठं आणि हे आपण जे निवडून टाकतो ती सगळी चिरून ठेवलेली आहेत आणि या केळीच्या साली आहेत त्या सगळ्या सुकवून झाल्या. आपण लाल माती घेतलेली आहे झाडं लावण्यासाठी आणि आता त्याच्यामध्ये ही अशी बटाट्याची सालं घेतलेली आहे, चिर हे करून टाकलेली आपण, ती आपण ह्याच्यात मिक्स करून घेतो आहोत. आणि असं ते सगळ्या दे भाज्यांची देठं, बटाट्यांची सालं जी काय असेल तुमची भाजी निवडलेली सगळी राहिलेली मा मटेरियल असतं ते सगळं चिरून कापून वाळवून ठेवायचं आणि ते असं मातीत मिक्स करून ठेवायचं आणि नंतर मग ते झाडं लावायला उपयोगी पडतं. त्यामुळे झाडं छान अशी हिरवीगार आणि फळं पण आणि फुलं पण छान येतात त्याला. ती पण आपण टाकतोय. आणि भाज्यांची देठं आहेत, हिरवी पालेभाज्या असेल, कोथिंबीर असेल, पालक असेल, को मेथी असेल, काय असेल ते सगळं असं चिरून मस्त मातीमध्ये मिक्स करून ठेवायचे. देवावरची फुलं निर्माल्य म्हणून जी साठवतो बाहेर टाकून देण्यासाठी, वाहत्या पाण्यात टाकून देण्यासाठी, ती पण मी साठवून ठेवलेली आहेत आणि ती पण आपण ह्याच्यात टाकणार आहोत अशी, आणि ती पण मातीमध्ये मिक्स करून टाकायची आता. आणि अशी ह्याच्यापासून चांगलं छान खत तयार होतं, त्यामुळे ती टाकायची नाही, जमावून अशी कुंडीमध्ये मातीमध्ये मिक्स करून टाकायची. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं मातीमध्ये. जे काय आपण भाज्यांची देठं आहेत, बटाट्याची सालं आहेत, ते सगळं आपण कापून चिरून ह्याच्यात थोडंसं सुकवून असं मातीत मिक्स करून ठेवलं आहे. हे मिक्स झालं की मग आपण त्याचं झाडं लावण्यासाठी उपयोग करणार आहोत. बाहेरची सेंद्रिय ह्याची खतं वापरण्यापेक्षा, युरिया आणि हे अशी खतं वापरण्यापेक्षा घरगुती खत वापरलेलं केव्हाही चांगलं. आता ती सगळी छान खताची माती तयार झालेली ती आज आपण आता कुंडीमध्ये घालून त्याच्यामध्ये गुलाबाची कलमं लावणार आहोत. आता आपण कुंडीमध्ये प्रथम खाली तळाला म्हणजे बुडाशी छोटी दगडं असली तरी चालतात, मुरुम किंवा दगडाचा एक थर लावायचा असतो. मी काही दगडं वगैरे आणली नाहीत, मी चिपा आणलेल्या आहेत. त्या मडकं वगैरे आपलं फुटलेलं असतं त्याच्या चिपा आहेत त्या अशा त्याच्यामध्ये एक थर असा घालायचा असा, म्हणजे पाण्याचा निचरा होऊन जातो आणि पाणी साठून राहत नाही. पाणी साठलं की मग ते झाडा झाड पण सुकून जातं, पिवळं पडून, आणि चिलटं पण होतात खूप अशी. मग असा आपला खाली एक थर द्यायचा. ह्याच्यात पण आपण ठेवतोय.
अशा पद्धतीने आपण चिपा ठेवलेल्या आहेत. आता ही जी माती आपण खताची तयार करून ठेवलेली आहे ती आता याचा एक थर आधी खाली आपल्याला कुंडीमध्ये घालायचा आहे अशा पद्धतीने. असं याच प्रकारे आपण दुसऱ्या कुंडीत पण घालणार आहोत. आता एक थर मातीचा आपण घातलाय. आता हे गुलाबाचं जे कलम आहे त्याची आपण ही पिशवी काढून टाकणार आहोत आणि ती पिशवी काढून कुंडीमध्ये आपण ते लावणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे कुंडीमध्ये लावणार आहोत. त्या कडेने आता परत आपल्याला ती खताची माती याच्या भोवती घालायची अशा पद्धतीने कडेकडेने. अशा पद्धतीने आपली माती भरून झालेली आहे. आता ही माती एवढीच का घातली आहे तर ती पाणी घालून घालून बसली की मग ती पूर्ण मोकळी करून पुन्हा लागेल तशी आपण भर घालू शकतो. आता ही जी पिशवीतनं काढलेलं जे आहे आपण मातीचं, तर ते आता आपण थोडं किंचितसं असं थोडंसं मोकळं करणार आहोत त्याच्या, म्हणजे ती आणि ही माती त्याच्यामध्ये मिक्स होईल असं असं अशा पद्धतीने. दुसरं पण कलम आपण आता ह्या कुंडीत लावणार आहोत. त्याच्यासाठी आपण ही पिशवी काढून टाकूयात त्याची. त्याचप्रमाणे ही आता दुसरी आपण माती बाजूने घालणार आहोत.
अशा प्रकारे आपली दोन गुलाबाची कलमं लावून झालेली आहेत. तुम्हाला सुद्धा घरच्या घरी खत तयार करून गुल कोणतेही कोणतीही झाडं लावायची असेल तर तुम्ही अशी लावू शकता. धन्यवाद.